राम राम मंडळी, priti's world eighty five या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर चला मंडळी, आपण जाऊया पुढच्या मंदिराला भेट द्यायला. दुपारची वेळ झालेली आहे, तर मंदिरात जाण्याआधी आपण आता थोडं जेवून घेऊ आणि मग पुढच्या प्रवासाला लागूया. तर हे तर मंडळी, आम्ही सकाळी नाश्ता केला नव्हता, त्यामुळे आम्ही वैष्णो हॉटेल यामध्ये आम्ही जेवायला गेलो. या हॉटेलमध्ये तुम्ही नक्की जेवायला जा, कारण की हे खूप घरगुती हॉटेल आहे. यामध्ये घरगुती जेवण खूप स्वस्त दरामध्ये भेटतं. तर चला आपण जेवून आता निघालेलो आहे. आता आपण रिक्षा पकडूया. रिक्षासाठी आम्हाला खूप प्रयत्न करावे लागले की कुठून भेटेल, काय भेटेल, काहीच कळत नव्हतं. तर आम्हाला एका बाबांनी सांगितलं, इथून पुढे जा, हॉटेल अनिकेत आहे, तिथून तुम्ही रिक्षा करून पुढे जाऊ शकता. तर तुम्ही स्टेशनला उतरून जिथे हॉटेल अनिकेत आहे तिथे रिक्षा लागलेली असतात, ह्या लाईन दिसत असेल तुम्हाला. तिथून तुम्ही मांजर्ली विद्यापीठ गणेश चौक हे सांगा आणि त्यांना सांगा की आम्हाला वरपर्यंत जायचं आहे, तरच ती लोकं तुम्हाला रिक्षातून सोडतील. कारण की इथे बारा Jyotirlinga हे नाव ऐकल्यावर कोणीच तुम्हाला सांगणार नाही की ते कुठे आहे, कारण की रिक्षावाल्यांनासुद्धा हे माहीतच नाही आहे की हे बारा ज्योतिर्लिंगाचं तिथे मंदिर आहे करून. तर तुम्ही मांजर्ली विद्यापीठ आणि गणेश चौक सांगाल तर तुम्हाला तिथपर्यंत नेऊन ते सोडतील, किंवा तुम्ही गुगल मॅप लावला तरी ती लोकं तुम्हाला तिथपर्यंत नेऊन सोडतील. तर आम्ही प्रायव्हेट रिक्षा करावी लागली, कारण की इथे जात नाही रिक्षा, फक्त चौकापर्यंत जाते, गणेश चौकापर्यंत. तर आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली ते आम्हाला पूर्ण मंदिराच्या पायथ्यापर्यंत नेऊन सोडा, त्याच्या मंदिरापर्यंत सॉरी नेऊन सोड सोडा मंदिराच्या पायथ्याशी म्हणजे गणेश चौकापर्यंतच या रिक्षा जातात, ज्या वीस वीस रुपयामध्ये अवेलेबल असतात. आणि जर आपल्याला वरपर्यंत जायचं असेल तर साठ रुपये घेतात. तर तुम्हाला बघा कसं जायचं असेल तसं. तर जास्त करून इथे प्रायव्हेट व्हेकलच येतात, कारण की चढ आहे ना, त्याच्यामुळे फक्त गणेश चौकापर्यंत रिक्षा जाऊन मग पुढे आपल्याला पाहिजे तर चालत जाऊ शकतो. थोडं चढ असल्यामुळे आम्ही डायरेक्ट प्रायव्हेटच रिक्षा केली होती आणि वरपर्यंत आम्ही गेलो होतो. तर चला आता आपण पोचतच आलो आहोत. हे खूप उंचावर आहे, तुम्ही बघू शकता आता उजव्या साईडने किती उंचावर चाललो आहे आपण. तर त्याच्यामुळे इथे रिक्षा जात नाही. हे दोन हजार एकवीस साली बांधलेले हे मंदिर आहे. एकाच मंदिरामध्ये बारा Jyotirlinga येथे उभारण्यात आलेले आहेत. तर चला पाहूया, आता आम्ही पोचलोच आहोत मंदिराकडे. तर जसं मी तुम्हाला बोलली होती, आम्ही एका दुसऱ्या मंदिरात सुद्धा जाणार आहोत. ते मंदिर आहे बारा Jyotirlinga. तर या मंदिरात आम्ही आता आलेलो आहोत. इथे येताना जास्त करून आपली प्रायव्हेट व्हेकलच लागते. इथून आहे एंट्री त्याची.
तर आता आम्हाला एक वाटावं लागलं आहे मिस्टेक, ते म्हणजे रिक्षावाल्याला जरा थांबवून ठेवायला पाहिजे होतं, त्याला विचारायला पाहिजे होतं की जाऊन येऊन किती होतील म्हणून. आता आम्हाला वाटतंय थोड्या वेळाने आम्हाला खाली उतरून चालत जावं लागणार आहे या उन्हातनं. बघूया प्रयत्न करून. आता पोचले आम्ही इथे, तर चला आता आम्ही आतमध्ये जाऊया. चला आधी आपण हनुमानाचं दर्शन घेऊया. चला चला आता पुढे. इथे देखील महाशिवरात्रीचा महोत्सव होतो. ज्ञानप्रभा, ज्ञानप्रभा आहे, ज्ञानप्रभा विद्यापीठ. आम्ही पोचलो आहोत.
दोन हजार एकवीसमध्ये बांधल्यामुळे अजून हे मंदिर इतकं फेमस झालेलं नाही. तर या मंदिरात जाताना तुम्ही बारा Jyotirlinga मंदिरात जायचं आहे असं रिक्षावाल्याला न सांगता तुम्हाला इथल्या मांजर्ली विद्यापीठला गणेश चौक येथे जायचं आहे असं सांगितलं तर तुम्हाला इथे तुम्हाला आणून सोडतील. तर चला, ज्या मंदिराची आपण वाट पाहत होतो ते मंदिर पाहून घेऊ. हे बारा ज्योतिर्लिंगाचे मंदिर आहे. त्याच्या बाजूला अजून दोन मंदिर आहेत, तर ह्या दोन मंदिराला सुद्धा तुम्ही भेट द्या. ज्यांना बारा Jyotirlinga करणं जमत नसेल तर त्यांनी या मंदिराला नक्कीच भेट द्या. ह्या मंदिरामध्ये बारा ज्योतिर्लिंगांचे हुबेहूब प्रतिकृती निर्माण केलेले आहेत. तर चला पाहूया पूर्ण बारा Jyotirlinga एकाच वेळी एकाच मंदिरात. आणि माझ्यासोबत तुम्ही देखील बोला ओम नमः शिवाय.
ट्रस्ट की वजह से सायली की ऊंची सोच को पंख मिलना पॉसिबल हो।
त्वमीश्वरी देवी चराचरस्य आधारभूता जगतस्त्वमेका मयि स्वरूपेण यथा स्थितासि ममात्मरूपस्य दया त्वयैव आप्यायते कृत्स्नमलं मदीये त्वं वैष्णवी शक्तिरनन्तरीया विश्वस्य बीजं परमात्माया सम्मोहितं देवि समस्तमेतत् त्वं वै संज्ञा विद्या समस्ता सर्वैर्वेदाः क्रिया समस्ता सकलानि त्वयि दया पूरितं आप्यस्तुतिस्तभ्यपरापरोक्तिः सर्वभूतानि
हम्म, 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 हम्म.
रूपैरनेकैर्
हम्म.
ध्रियमाणस्तु शत्रुमध्ये गतो रणे विषमे दुर्गमे चैव भयार्ताः शरणं गताः। न तेषां जायते किञ्चित् शुभं रणसङ्कटे नापदं तस्य पश्यामि। श्वेतरूपधरा देवी ईश्वरी वृषवाहना ब्राह्मी हंससमारूढा सर्वाभरणभूषिता। इत्यानां वेदनाशाय भक्तानां भयाय च धारयन्त्यायुधानि देवानां च हिताय। नमस्तेऽस्तु महालोके महाघोरपराक्रमे महाबली महोत्साहे महाभयविनाशिनि। त्राहि मां देवि दुष्प्रेक्षे शत्रूणां भयवर्धिनि। प्राच्यां रक्षतु मामिन्द्री आग्नेयां देवता दक्षिणे तु वाराही नैऋत्यां खड्गधारिणी प्रतीच्यां वारुणी रक्षेत् वायव्यां निर्वाहिणी। उदीच्यां पातु कौमारी ऐशान्यां शूलधारिणी ऊर्ध्वं ब्रह्माणी रक्षेत् हस्ताद्वैष्णवी तथा। एवं दश दिशो रक्षेत् दक्षिणे चापराजिता शिखामुद्योतिनी रक्षेत् धूमामुद्रिव्यवस्थिता। मालाधरी ललाटे च भ्रुवौ रक्षेद्यशस्विनी त्रिनेत्रा च भ्रुवोर्मध्ये यमघण्टा च नासिके शङ्खिनी चक्षुषोर्मध्ये श्रोत्रद्वारवासिनी कपोलौ कालिका कण्ठे नलितां।
उपरि स्कन्धयोः खड्गिनी रक्षोद्बाहुरे वज्रकाली च नखाञ्चूलेश्वरी रक्षेत् पुच्छौ रक्षेत् कुलेश्वरी स्तनौ रक्षेन्महादेवी मनः शोकविनाशिनी हृदये ललिता देवी त्वचं वागीश्वरी तथा रक्तमज्जावसामासान्यस्थि मेधांसि पार्वती अन्त्राणि कालरात्रिश्च पित्तं च मुकुटेश्वरी पद्मावती छायां छत्रेश्वरी तथा अहङ्कारं मनो बुद्धिं रक्षेन्मे धर्मधारिणी प्राणापानौ तथा व्यान मुदानं च समानकं वज्रहस्ता च मे रक्षेत् प्राणं कल्याणशोभना रसे रूपे च गन्धे च शब्दे स्पर्शे च योगिनी सत्त्वं रजस्तमश्चैव रक्षेन्नारायणी सदा।
हे जे वानप्रस्थाश्रम आहे त्याला झाले चोपन्न वर्ष आणि बारा Jyotirlinga आहेत ते दोन हजार एकवीस साली स्थापन केलेले आहे. असं इथल्या गुरुजींनी सांगितलं की ह्याला दोन हजार एकवीस पासून ह्याची स्थापना झालेली आहे. तर याची स्थापना बारा Jyotirlinga एकत्र स्थापित केली आहेत ती दोन हजार एकवीस साली स्थापित केली आहेत. आणि इथलं जे वानप्रस्थाश्रम जे आहे विद्यापीठ ते आहे चोपन्न सालांपासून. तर हे मंदिर आम्हाला खूप आवडलं, तर तुम्ही पण या ह्या मंदिराला भेट द्या. खूप सुंदर मंदिर आहे. फक्त येताना आम्ही गेलेली ती चूक करू नका, कारण की आम्हाला आता जाण्यासाठी हे आता तुम्ही बघू शकता इथे काहीच वाहनांची सोय वगैरे नाही आहे.
आयुः रक्षतु वाराही धर्मं रक्षतु वैष्णवी।
ते जास्त करून लोक प्रायव्हेट व्हेकल घेऊनच येत आहेत.
समोर
काहीच जाण्यासाठी परत रिटर्नचा मार्ग काहीच नाही आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही एखादी प्रायव्हेट रिक्षा करून तिला विचारून घ्या की आम्ही एक दहा वीस मिनटं तरी मंदिरात जाऊन येतो, तोपर्यंत तुम्ही थांबू शकता का? हां, तर त्यामुळे काय होईल, तुमचं मंदिरातले दर्शन पण होईल आणि परत जाताना तुमचे आमच्यासारखे परिस्थिती होणार नाही, कारण की आता आम्हाला चालत जावं लागतंय खालती, तसं होणार नाही. तर तुम्हाला तो रिक्षावाला थांबेल, काय चार्जेस घेतात ते विचारून घ्या, कारण की आम्हाला येताना त्यांनी साठ रुपये घेतले होते. हे बघा, हे दिसतंय रस्ता, हा हा तिथपर्यंत खाली जायचंय. हे थोडंसं झूम करून दाखवते तुम्हाला. हा तिथपर्यंत खाली जावं लागतंय, त्यामुळे एक तर प्रायव्हेट व्हेकल असेल तर चांगलंच आहे, नाहीतर जर रिक्षा वगैरे केली तुम्ही तर तिला थोड्या वेळासाठी थांबवून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असं जातानाच उन्हातनं वगैरे आलात चालत जावं लागणार नाही. थंडीचं आणि पावसाचं हा प्रवास काय वाटणार नाही, कारण की एवढं काही चढण नाही आहे, पण छान आहे. पण आता उन्हाचं आलंय त्यामुळे आम्हाला थोडा त्रास होतोय उतरताना. तसं आम्ही छत्री आणली होती, जशी ही छत्री घेऊन फिरते तसं आम्ही छत्री आणली होती, त्याच्यामुळे आमचे वांदे झाले नाहीत, पण तरी पण गरमीचा खूप त्रास होतोय उतरताना. तर चला निघूया आता इथून.
उतरताना काही एवढा त्रास झाला नाही, पण रिक्षा असती तर बरं झालं असतं असं वाटलं, कारण की डायरेक्ट जाता आलं असतं. रिक्षावाला आम्हाला बघून रिक्षा वळवली आमच्या इथे. आम्ही विचारलं त्या रिक्षावाल्याला तर तो म्हणाला की नाही, तो वर जाणार आहे.
सिद्धिविनायकचं.
विचार केला जरा आधी आला असता तर बरं झालं असतं.
खालती आहे.
सिद्धिविनायक काही दिसत नाही आहे. आता आम्ही एवढं दोन मिनिटात फक्त येऊन पोचलोय चौकात. आता इथून आम्हाला हे बघा, इथून आलो आम्ही, आता इथे चाललोय. गुरुजी आम्हाला म्हणाले होते की तुम्ही इथून रिक्षा पकडा. उतार आहे त्याच्यामुळे काही त्रास होत नाही एवढं उतरताना वगैरे, पण जर तुम्हाला तुमच्याबरोबर वृद्ध व्यक्ती असतील आणि त्यांना चालताना त्रास होत असेल तर तुम्ही निश्चितच प्रायव्हेट रिक्षा करून या. त्यांना एक अर्धा एक तास थांबवा. जास्त वेळ लागत नाही खरं म्हणजे, अर्धा तास पण जास्त होतो. वीस मिनिटामध्ये तुमचं दर्शन घेऊन होतं आणि तुम्ही इथे खाली उतरून या चौकाच्या इथे जाऊ शकता. आणि चौकातून आता रिक्षा पकडूया आपण. चला, आता इथून आम्ही उतरून आलो खाली आणि चला आता कुठून रिक्षा भेटते बघूया. हा, कोण येतो? चला, हे आहे शिवशक्ती प्रतिष्ठान आणि ही डिजिटल शाळा. इथून उतरून आपण खाली आलो. हा चौक आहे, तिथून ही शाळा आहे. आता इथून बघूया कुठे रिक्षा आहे ती स्टेशनला जाण्यासाठी. पण इथून आलो आणि इथे आहे ही रिक्षा.
I hope तुम्हाला माझे दोन्ही व्हिडिओ म्हणजेच अंबरनाथचं अंबरेश्वर मंदिर आणि बदलापूरचं बारा Jyotirlinga हे मंदिर तुम्हाला नक्कीच आवडलं असेल आणि माझ्याकडून तुम्हाला काही इन्फॉर्मेशन नक्कीच भेटली असेल. तर माझे हे दोन्ही व्हिडिओ नक्की बघा आणि जर अंबरेश्वराचा मंदिराचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर तो जाऊन माझ्या लिंकवर नक्की बघा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक, शेअर आणि कमेंट करून नक्की कळवा. आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत निरोप घेते मी आता.
तर